नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अस्तरचा 4 टक्स ब्लाऊज कसा शिवायचा हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, मी सुरुवातीला घेतलेला आहे पाठीमागलचा भाग आणि खालच्या साईडने मी शिलाई करून घेणार आहे आणि आता आपण हे पलटून घेणार आहोत आणि त्यावरून देणार आहोत दाबटीप. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही ही माझी पद्धत वापरलात तर तुम्ही कितीही कंटाळा आला तुम्हाला तरी तुम्ही दिवसाला 4 ते 5 ब्लाऊज तुम्ही सहज शिवू शकता. ही अशी सोपी पद्धत आहे माझी. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की तुम्ही पण ट्राय करा. तर बघा, मी चौकोनी गळा केलेला आहे आणि आता इथे मी त्यावरती दिलेली आहे मी शिलाई. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे आणि कट करून घेतल्यानंतर जिथे कोणे आहे तिथे मी तिथनं कट केलेला आहे आणि आता इथे पलटून घेणार आहोत आणि पलटून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला खालच्या साईडने पहिल्यांदा शिलाई करून घ्यायची आहे. तर मी इथे शिलाई करून घेते आणि मग नंतर गळ्याच्या साईडने पण आपल्याला चौकोनी गळ्याला जो आहे तो त्यावरती आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर गळा आपण स्टिचिंग केलो तर पायपिंगची सुद्धा गरज लागणार नाही. एकदम एक छान पद्धतीने आणि फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होतो. चौकोनी बघा तुम्ही, कोणी पण खूप छान पद्धतीने आलेले आहेत आणि जिथे कोणी आहे तिथे सुई तशीच ठेवायची आणि फक्त दाब उचलायचा आणि कपडा फिरवून घ्यायचा आणि त्यावर आणि शिलाई करून घ्यायची दाब खाली ठेवून अशा पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही, खूप छान पद्धतीने आपला चौकोनी गळा आलेला आहे. तर मी साईडने मोंढ्याचा साईड पण शिलाई करून घेतली आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट केलेला आहे आणि आता इथे आपण टक्स टाकून घेत आहोत. तर हे बघा, जो शोल्डर आहे तो मधोमध फोल्ड केलेला आहे आणि त्यापासून मी 4 इंचावरती असं खालून खालच्या साईडने पाठीमागच्या खालच्या साईडने टक्स टाकून घेतलेला आहे. तर आता आपण घेऊयात दुसरे पार्ट्स. तर समोरचे पार्ट्स घेणार आहोत आपण. तर एकासमोर एक असे ठेवायचे, म्हणजे आपल्याला शिवायला सोपं जातं. एकासमोर एक असे ठेवून अगोदर सुरुवातीला अस्तर शिलाई करून घ्यायची आहे. पूर्णच अस्तर आपल्याला ब्लाऊजला जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथे कट करून घेतलेला आहे मी आणि त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडचा पण केलेला आहे. आणि जो टक्स आहे ती मी त्यावरती आणखीन थोडंसं डार्क करून घेतलेलं आहे आणि त्यावरती दुसऱ्या साईडचा पार्ट ठेवून त्यावरती टॅप केलेला आहे. म्हणजे असं म्हणजे उमटतं आणि उमटल्यानंतर आपण ते डार्क करून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण आता द्यायचं आहे टक्स. तर अशा पद्धतीने टक्स द्यायचे आहेत सावकाश पद्धतीने खालच्या साईडने. तर मी तुम्हाला 1 इंचावरती जो आहे 1 इंचाचा घेतलेला आहे, उभा आहे तो 2.5 इंचाचा घेतलेला आहे खालच्या साईडने. आणि आता हे जे छोटा जो आहे तो बघा मी एकदम 2 शिलाई दाखवलेली आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने म्हणजे 2 शिलाई जो 2 रेषा असतात इंचपट्टीच्या तितकाच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर आपण आता हे सगळे त्याच पद्धतीने करून शिलाई करून घेणार आहोत. आणि खालचा कपडा जो आहे मेन तो पण येत आहे का नाही हे आधी चेक करायचं आणि मग नंतर त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित. तर आता मोंड्याचा टक्स टाकून घेऊयात. इतका छान पफ येतो अशा पद्धतीने जर तुम्ही टक्स टाकलेत तर खूप सोपी पद्धत आहे आणि मैत्रिणी एकदम छान फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आपला बसतो. बघा पफ तर किती छान आलेला आहे. आता आपण लावूयात क्रॉसपट्टी लावून घेऊयात आता सुरुवातीला. तर बघा खालच्या साईडने जो आहे तो मेन कपड्याचा ठेवलेला आहे आणि त्यावर वरती जे आहे ते अस्तरचा ठेवलेला आहे. मधोमध आपला पुढचा भाग घेतलेला आहे. असे 3 एक साथ शिलाई करून घ्यायची आहे आणि मग नंतर त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचा पण क्रॉसपट्टी लावून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर बघा मी जो मधोमध आहे तो कपडा फोल्ड केलेला आहे आणि खालच्या साईडने दोन्हीच क्रॉसपट्ट्या आपण अस्तरच्या आणि मेन फॅब्रिकची अस्तर जी जी आहे ती क्रॉसपट्टी जोडून घेतली आहे, शिलाई करून घेतली आणि आता आपण ही इथे पलटी करून घेत आहोत. आता पलटी करून घेतल्यानंतर पण पफ बघा खूप खूप छान आलेला आहे ब्लाऊजचा आपला. तर एकदम फिनिशिंग पण एकदम सुंदर आलेली आहे, एकच नंबर आलेली आहे. तर आता आपण लावूयात <clears throat> हुकलुक पट्टी. तर मी बघा आधी सुरुवातीला हुकाच्या घराची पट्टी लावून घेत आहे, ती ठेवलेली आहे उलट्या साईडनी आणि जी हुकाचे हुक जे असतात ते आहे मी वरतून ठेवलेले आहे अशा पद्धतीने. आणि बघा शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि बघा इथे आपल्याला एक जो हुकाचे घर करायचे आहेत ते असं डबल फोल्ड केलेलं आहे आणि डबल फोल्ड करून त्यावरती दिलेली आहे शिलाई. तर खालच्या साईडने मी अर्धा इंचाने कपडा जास्त सोडूनच पट्टी लावून घेतलेली आहे, कारण बघा मी अशा पद्धतीने तर फोल्ड करून म्हणजे फिनिशिंगमध्ये आपली पट्टी लावली जाते अशा पद्धतीने. तर बघा हे बघा अगोदर मग खालच्या साईडने जो आतमध्ये कपडा तो अर्धा इंचाचा कपडा दुमडायचा आणि मग नंतर त्यावरती द्यायची शिलाई, म्हणजे खूप छान पद्धतीने आपली दोन्ही पट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर आता इथे आपण करूयात बाहीला जोडून घेऊयात अगोदर सुरुवातीला. तर आता हे जे फुलं आहेत ते उभेच यायला पाहिजेत हे बघून मग त्या पद्धतीने आपण शिलाई करून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने मी त्यावरती अस्तरवरती मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवलेलं आहे आणि त्यावरती शिलाई करून घेत आहे. त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण बाही जोडून घेते.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज जर अस्तरचे शिवलात तर तुम्ही नक्की कितीही तुम्हाला कंटाळा आला तर तुम्ही दिवसाला 4 ते 5 नक्की तुम्ही शिवू शकता. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मैत्रिणी व्हिडिओ आवडल्यास युजफुल, थोडाही युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही नक्की करा. तुमच्या कमेंटने मला आणखीन उत्साह येईल नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बघा, मी बाही जी आहे ते पलटवली आहे आणि त्यावरती दापटीप दिलेली आहे. आता जो कडेचा भाग आहे मोंड्याचा तो पण मी अशा पद्धतीने शिलाई करून घेतली आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे मी कट करून घेतलेला आहे. तर दोन्ही बाया आपल्या तयार झालेल्या आहेत. तर चेक करून घेऊयात अगोदर सुरुवातीला की कमी जास्त झालेली नाही आहे ना. तर थोडंसं इथे माझी एक झाली होती ती मी इथे कट करून घेतलेली आहे आणि दोन्ही चेक करून घेतल्यानंतर आता इथं आपण गळा पण व्यवस्थित गोल आकाराने कट करून घेतलेला आहे. व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि आता इथे आपल्याला लावायची आहे गोट, म्हणजे पायपिंग करायची आहे. फक्त समोरच्या भागालाच करायची आहे, कारण आपण पाठीमागच्या भागाला चौकोनी गळा केलेला आहे आणि फिनिशिंगमध्ये तो दापटीप देऊन तयार केलेला आहे. तर आता इथे बघा, मी तिरकस पट्ट्या काढून घेतलेल्या होत्या आणि ते शिलाई करून घेतली. आणि आता इथे आपण आतमध्ये एकदा आणि आणखीन एकदा दोनदा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि आता अशा प्रकारे खूप छान पद्धतीने आपल्या आवडीप्रमाणे जास्त बारीक पायपिंग करून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण पायपिंग करून घेतलेली आहे. तर आता इथे आपण लावून घ्यायचं आहे, शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर एकावरती एक ठेवलेला आहे आणि आता इथे मी शिलाई करून घेतलेली आहे, शोल्डर जोडून घेतलेला आहे. थोडासा आपला काय करायचं आहे, गळ्याच्या साईडने थोडंसं जास्ती अर्धा इंचाने जास्ती पकडायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे आपला शोल्डर जो आहे तो गळणार नाही, म्हणजे उतरणार नाही. अशा पद्धतीने आता इथे आपण लावून घेणार आहोत बाही. तर बाही जोडण्याच्या अगोदर बघा, इथे मी थोडंसं कमी वाटलं म्हणून मी आणखीन एक थोडीशी शिलाई करून घेतली. आणि बाही जोडण्याच्या अगोदर हे जो मोंडा आहे, म्हणजे मोंडा नाही, पूर्ण चेक करायचं आहे खालच्या साईडनी, पुढचा आणि पाठीमागचा भाग. तर अशा पद्धतीने चेक करून मग बाही आपल्याला मधोमध जो टक्सा जो पॉईंट असतो ते ठेवायचा आणि असं बाही चेक करून घ्यायची. जर कमी वाटली तर थोडंसं जोड द्यायचं आणि मग नंतर सुरुवात करायची. तुम्ही मधल्या साईडने पण चालू करू शकता शिलाई करायला, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर मी या पद्धतीने शिलाई बाही लावून घेते अशा पद्धतीने आणि त्यावरती आपल्याला डबल टीप द्यायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर त्याचप्रमाणे मी त्याच पद्धतीने सेम मी दुसरी पण बाही ही शिवली आहे आणि बघा चेक केले इथं बाही मी बरोबर आहेत की नाही, दोन्ही पण आपल्या बरोबर आहेत. आणि आता इथं आपल्याला करायची आहे फिटिंग. तर फिटिंग करण्यासाठी मी काय केलेलं आहे, सुरुवातीला सरळवरतीच म्हणजे ब्लाऊज आहे तो सरळच ठेवलेला आहे आणि शिलाई करून घेतलेली आहे. एक्स्ट्रा कपडा जो आहे तो इथे आपण कट करून घेणार आहोत. आणि बघा पलटी करून घ्यायची आहे आणखीन आपल्याला एक पलटी करून घेतल्यानंतर आणखीन एक आपल्याला इथं एक शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे शिलाई करून झाल्यानंतर त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडचं पण करून घेतलेलं आहे. आणि आता इथे मेन फिटिंग जे आहे ते टक तर ते आपले टाकून घ्यायचे आहेत. तर बघा मी पाठीमागलचा भाग पाठीमागलच्या भागाला जोडलेला आहे आणि टिक केलेला आहे. जी लास्टची शिलाई असते तिथे टिक करून घेतलेला आहे. आणि जे पुढचा भाग आहे तो पुढच्या भागालाच म्हणजे जो हुकलुक पट्टी जे आहे ते त्यांचे सेमच लावून घ्यायचे आहेत. आणि जर आपले टिक केलेले पुढे मागे झाले असतील तर ते दोन्ही मिळवायचे आणि त्याचा मध्य काढायचा आणि टिक करून घ्यायचा. आता दंडघेर पण मी तिथं टाकून घेऊन त्यावरती शिलाई करून घेतलेला आहे. तर त्याच पद्धतीने या साईडची पण आपण फिटिंग करून घेऊयात. आणि आपला ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आहे अगदी कमी वेळेमध्ये. जर मैत्रिणींनो तुम्ही हे जर पद्धत वापरला तर तुमचे नक्की ब्लाऊज दिवसाचे 2 ते 4 किंवा 4 ते 5 सहज होतील. आणि फिनिशिंग बघा एकच नंबर आलेली आहे आपली, बघा बघू शकता. तर मैत्रिणींनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया आणखीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी.